नमस्कार शेतकरी मित्रांनो, पण मी महादेव आटकर, पंचरत्न ॲग्रो सेंटर हिवरखेड. आपल्या माध्यमातून या कपाशीची सर्व ट्रीटमेंट झालेली आहे. आपण ही कपाशी बघू शकता, सर्व प्लॉट बघू शकता. या प्लॉटमध्ये कोणत्याही प्रकारचं अटॅक राहिलेला नाही आहे. सर्व प्लॉट एकदम तंदुरुस्त प्लॉट आहे आणि या प्लॉटची खासियत मी आज तुम्हाला सांगणार आहे. आज या प्लॉटवर एक आपण वेगळा प्रयोग केलेला आहे. आता तुम्ही साधारण पूर्ण प्लॉट बघू शकता. आपल्या ज्या साधारण व्हेरायटी आहेत याच्यामध्ये ज्या जनरल व्हेरायटी आहेत आपल्या ओलो प्लस, झियान सिक्स फाईव्ह नाईन आणि एक अजून एक व्हेरायटी कोणती लावलेली होती याच्यामध्ये, श्रेया बासष्ट चौसष्ट, अशा चार व्हेरायट्या लावलेल्या आहेत आणि सर्व व्हेरायट्या सारख्याच आहेत. तर आता या या शेतामध्ये आपण काय प्रयोग केला ते मी तुम्हाला सांगतो. आता आपण ही कपाशी बघू शकता. या कपाशीची हाईट साधारण कंबर एवढी आहे माझ्या, बरोबर. तर आता या कंबर एवढ्या हाईट ठेवल्यानं आपल्याला काय फायदे झाले, काय तोटे झाले हे मी तुम्हाला सांगतो. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक विनंती करतो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक कमेंट अवश्य करा. आणि आम्हाला या प्रयोगामधून काय साध्य झालं याबद्दल आम्हाला अवश्य कमेंट करून सांगा. तर बघूया, ही जी आपली या, या साईजची आपण कपाशी ठेवलेली आहे, या साईजची कपाशी ठेवण्यामागे एक मुख्यत्वे कारण असं की इथून आपण हिचा शेंडा कट केल्यानंतर जी अतिरिक्त वाढ होते ती वाढ या कपाशीची थांबलेली आहे. आणि अतिरिक्त वाढ थांबल्या कारणाने जे काय आपण अन्नद्रव्य देतो याला ड्रीपमधून अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस, दहा तीस तीस, बेचाळीस सत्तेचाळीस, साठ चाळीस, एकवीस एकवीस, हे जेवढे काय आपण त्यांना ग्रेड दिलेले आहेत ते सर्व ग्रेड या कपाशीला पूर्णपणे लागू झालेले आहेत. आणि जे इथून आपण शेंडा कट केल्यामुळं जो अतिरिक्त अन्नद्रव्य जे वाण खात होते ते अतिरिक्त अन्नद्रव्य या वाणाला भेटले नाही. जे अतिरिक्त अन्नद्रव्य पूर्ण या बोंड्यांना उपलब्ध झाले. आणि आपण या बोंड्या आता ही जी कपाशी आहे तर तुम्ही बघू शकता एकदम छोटी असल्यामुळे सर्व अन्नद्रव्य या खालच्या बोंड्यांना उपलब्ध झाले. तर आता आपण या बोंड्यांची संख्या मोजू. याच्यावर एकदा खालच्या डांगीपासून घेऊ आपण, पहिली ही डांग घेऊ आपण, एक दोन तीन चार पाच सहा.
सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न.
त्रेपन्न, चौपन्न आणि हे इकडे एक पंचावन्न. अशा साधारण या कपाशीला पंचावन्न बोंड्या आहेत आणि पंचावन्नच्या पंचावन्नही बोल जे आहेत या बोलची साईज आपण बघू शकता. खालच्या पण बोलची साईज तीच आणि वरच्या पण बोलची साईज तीच. साधारण कपाशीमध्ये जी बोल साईज असते ती खालच्या फांद्यांवरची बोल साईज ही साधारण चांगली असते, कारण त्याला अन्नद्रव्य मिळतात. आणि नंतर ज्यावेळेस कपाशीची वाढ घेते त्यामुळे वाढ घेतल्यामुळे वरच्या ज्या बोल आहेत वरच्या या बोल्सला साईज कमी असते. आपण कुठं पण टॅली करू शकता, परंतु आपल्या या प्रयोगामध्ये तसं झालेलं नाही. सर्व कपाशीचे बोल्स जे आहेत, ज्या काही बोंड्या आहेत आपल्या कपाशीच्या, या सर्व बोंड्यांची साईज साधारण सारखी आहे. या बोंडीतून साधारण आठ ते नऊ ग्रामपर्यंत वजन भरेल. एक झाड हे साधारण पंचावन्न बोंड्या आहेत, तर पंचावन्न बोंड्या आपण पकडल्या तर पंचावन्न गुन्हेला आपण आठ आठ ग्रामचं जरी बोंड पकडलं एक, तरी चारशे चाळीस ग्रामचं एक वजन आपल्याला एका झाडापासून मिळू राहिलं. आणि या जे प्लॉटची साईज आहे ही चार बाय दोनवर लागवड आहे. आणि असंच तुम्ही बघू शकता प्रत्येक झाडावरची संख्या पन्नास प्लसच बोल आहेत. आपण प्रत्येक फांदीवर बघू शकता. झाड एकदम दिसायला छोटं दिसतं, परंतु त्याच्यावर जे ला लागलेला माल आहे हा फार जास्त आहे. जास्त म्हटल्यापेक्षा पन पन्नास बो बोंड्या म्हणजे काय अति अति पण नाहीत आणि कमी पण नाहीत, परंतु ही जी बोल साईज आहे ही खूप छान आहे आणि सर्व बोलची साईज सा एक सारखी आहे, हे बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळं याच्यातून जे उतार आहे एक माझ्या अंदाजानुसार एक पंचावन्न बोलचे धरले आपण आठ ग्रामनुसार जरी धरलं तर चारशे चाळीस ग्रामपर्यंत एका झाडापासून वजन येतं आपल्याला. तर आता पूर्ण एकरी किती झाडं ब बसतात आणि एका एकरामध्ये आम्हाला या प्रयोगामधून किती उत्पन्न होऊ शकतं हे तुम्ही आम्हाला अवश्य कमेंट करून सांगू शकता. आणि हा जो प्रयोग आहे हा आमचा यशस्वी आहे किंवा नाही, आपल्याला आवडला किंवा नाही आवडला हे सुद्धा आम्हाला अवश्य कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही इतर शेतकऱ्यांना सुद्धा याबद्दल माहिती देऊ शकू किंवा आपण आपल्या माध्यमातून सुद्धा माहिती जाईल. प्रयोग चांगला असेल किंवा वाईट असेल, आमचा एक आमचा एक आमच्या हातून आम्ही एक प्रयोग करून बघितला, तो आपल्याला आवडला किंवा नाही आवडला ते आम्हाला कमेंट आणि लाईक करून अवश्य सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. आमच्या पंचरत्न ॲग्रो सेंटर हिवरखेडला अवश्य भेट द्या आणि अशा नवनवीन प्रयोगसाठी आमच्या पंचरत्न ॲग्रो सेंटरच्या चॅनलला अवश्य लाईक लाईक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.